पत्रा तालीम युवक क्रीडा मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी आदित्य घाडगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
गणेशोत्सव काही दिवसांवर आला असून यानिमित्त विविध ठिकाणी लगबग पाहायला मिळते. याच पार्श्वभूमीवर रविवारी पत्रा तालीम येथील सात नंबर शाळेत सायंकाळी सात वाजता पत्रा तालीम युवक क्रीडा मंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. सुरुवातीला मानाच्या श्री पणजोबा गणपतीच्या प्रतिमेस खलिफा पैलवान दत्तात्रय कोलारकर, राजाराम दुधाळ, माजी स्थायी समिती चेअरमन पद्माकर नाना काळे, बापू ढंगेकर, श्रीकांत घाडगे, बापू जाधव, मनोज गादेकर, उमाकांत घाडगे यांच्या हस्ते पुष्पहार घालून बैठकीची सुरुवात करण्यात आली. यानंतर परिसरातील निधन झालेल्या स्थानिक रहिवाशांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर मागील वर्षीचे मावळते उत्सवाध्यक्ष नवनाथ बन्ने यांनी मंडळासाठी दिलेल्या बहुमूल्य योगदानाबद्दल मंडळाकडून अभिनंदनाचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. तसंच या भागातील हालाखीच्या परिस्थितीवर मात करत आपल्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर विविध क्षेत्रात नावलौकिक केलेल्या आदर्शवंत गुणवंतांच्या अभिनंदनाचा ठराव यावेळी मंजूर करण्यात आला. यानंतर मागील उत्सवाचा कार्य अहवाल सादर करून दोन हजार पंचवीस सव्वीस नूतन पदाधिकाऱ्यांची निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये उत्सवाध्यक्ष म्हणून आदित्य घाडगे, उपाध्यक्ष म्हणून सुमित ननवरे, अनिकेत बनसोडे, कार्याध्यक्ष अजिंक्य शिंदे, खजिनदार किशोर गादेकर, सेक्रेटरी ओंकार बुरळे, मिरवणूक प्रमुख म्हणून सौरभ कन्हेरी, लेझिम प्रमुख म्हणून निलेश शिंदे, प्रसिद्धी प्रमुख म्हणून वैभव गंगणे, योगेश फडके अशी निवड करण्यात आली. या निवडीबद्दल नूतन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करण्यात येऊन त्यांच्या कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.